एक सोपा प्रकार आहे, शाळेमध्ये आपण कवायतीचं करत असतो, पण त्यामध्ये काही शास्त्र आहे. पूर्ण हात समांतर, त्याच्यानंतर वळवायचे हाताचे तळवे आकाशाकडे, मग सावकाश वर जायचं. नमस्कार स्थितीमध्ये यायचं. हाताचे दंड आपल्या कानाला टेकले पाहिजेत. या स्थितीमध्ये थोडा ताण घ्यायचा पाठीवर, मग अलगद परत समांतर, हाताचे तळवे आकाशाकडे, पुन्हा तळवे वळवून जमिनीकडे तळवे, मग खाली यायचं. ही क्रिया सावकाश करायची. दमायला होतं, बराबर करायचं नाही. परत एक, दोन, तीन, दंड कानाला, परत खाली, उलटे वळवायचे, खाली, बस.